सेलू देवगाव फाटा रस्त्यावर चिकलठाणा पाटीजवळ असलेल्या चोरलीम येथे भरधाव आयशरला दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या पायाला जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात गुरुवार 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास घडला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू देवगाव फाटा रस्त्यावर चिकलठाणा परिसरात असलेल्या चोरलीम येथे भरधाव वेगात देवगाव फाट्यावरून सेलूकडे येणाऱ्या आयशर क्रमांक MH 18 BG 1816ने सेलूहून मंठाकडे दुचाकीवरून जाणाऱ्या उद्धव सोनाजी उन्हाळे, राहणार इरळद, तालुका मानवत याच्या दुचाकी क्रमांक MH 22 W 8286 ला धडक दिली. या अपघातात उद्धव उन्हाळे याच्या पायास जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाला. त्यास सेलू उपजिल्हा रुग्णालयात दुपारी 1 वाजता दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टर बेबीगिरी यांनी उपचार केल्यानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथे रेफर करण्यात आले आहे. दरम्यान घटनेची माहिती कळताच घटनास्थळी पोलीस हवालदार वशिष्ठ भिसे, पोलीस नायक माधव कांगणे यांनी भेट देऊन अपघातग्रस्त आयशर आणि दुचाकी ही दोन्ही वाहने पोलीस ठाण्यात लावण्यात आली आहे. अद्याप या अपघातासंदर्भात पोलिसात तक्रार दाखल झाली नसल्याचे पोलिसाच्या वतीने सांगण्यात आले आहे.